नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मुकेश कुमार रूपलाल रहांगडाले, विषय सहाय्यक सामाजिक शास्त्र, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया. आज आपण वर्ग चौथा अंतर्गत विषय परिसर अभ्यास भाग 1 मधील घटक 15वा माझा जिल्हा आणि माझे राज्य याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. करून पहा. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या परिसरातील एखाद्या मोठ्या झाडाचे खालील मुद्द्यांच्या आधारे निरीक्षण करा. झाडाचे वेगवेगळे भाग कोणते? आता हा झाडाचा चित्र दिलेला आहे, याचे निरीक्षण करूया आपण. आपल्याला खोड, पाने प्रामुख्याने हे दोन भाग दिसत असतात. या व्यतिरिक्त झाडाला इतर भाग असतात, जसे पान, फुले, फळे, खोड आणि मुळे. मुळे हे झाडाच्या सर्वात खाली जमिनीच्या खाली असतात. यातील कोणकोणत्या गोष्टी झाडाला बहुतांश वेळा दिसतात? तर सर्वात जास्त आपल्याला पाने आणि खोड हे बहुतांश वेळा दिसतात. झाडाचा सर्वात लहान भाग कोणता व तो कशाशी जोडला आहे? झाडातील सर्वात लहान भाग आपल्याला पान दिसतोय आणि तो फांद्याशी जोडलेला असतो. झाडाला अनेक लहान लहान फांद्या असतात, त्या कशाशी जोडलेल्या असतात? तर झाडाच्या ज्या अनेक लहान लहान फांद्या असतात त्या खोडाशी जोडलेल्या असतात. झाडाच्या खोडाला मोठ्या फांद्या किती असतात ते झाडाच्या रचनेवर अवलंबून असते. झाड कोणते आहे आणि त्यावर त्याला किती फांद्या असतात ते अवलंबून असते. झाडे तयार होण्यासाठी पाने, लहान फांद्या, मोठ्या फांद्या, खोड इत्यादी अनेक घटकांची आवश्यकता असते. आपले राज्य सुद्धा असेच लहान लहान वस्त्या, गाव, तालुके व जिल्ह्याचे मिळून झालेले आहे. ते पुढील पृष्ठावरील चित्राच्या मदतीने आपण समजून घेऊया. सांगा पाहू, खाली दिलेले गाव, तालुका, जिल्हा व राज्य वेगवेगळ्या रंगांनी रंगवा. आता एक गाव आहे वैरागड गाव, तो आरमोरी तालुक्यात आहे, हे इथे दाखवलेलं आहे, पिवळ्या रंगाने रंगवलेलं आहे. आणि आरमोरी हा तालुका ह्या इथे दाखवलेला आहे, तो गडचिरोली जिल्ह्याचा एक भाग आहे. आपल्याला महाराष्ट्र राज्याचा नकाशा दिलेला आहे, याच्यात गडचिरोली जिल्हा हा आहे. म्हणजे बघा, गाव, अनेक गावे मिळून तालुका, असे एकापेक्षा जास्त तालुके मिळून एक जिल्हा तयार होतो आणि असे जिल्हे मिळून आपला महाराष्ट्र राज्य तयार झालेला आहे. सोबत दिलेल्या चित्रांद्वारे गाव, गावापासून तालुका, तालुक्यापासून जिल्हा व जिल्ह्यापासून राज्य कसे तयार झाले हे आपण समजून घेतलेले आहे.
नकाशाची मैत्री. विद्यार्थी मित्रांनो, बाजूला महाराष्ट्र राज्याचा नकाशा दिलेला आहे. हा आपल्या राज्याचा प्राकृतिक नकाशा आहे. या नकाशाचे तुम्ही काळजीपूर्वक निरीक्षण करा आणि इथे काही प्रश्न दिलेले आहेत, त्या प्रश्नाचे उत्तरे आपल्या वहीत तुम्हाला नोंदवून घ्यायची आहेत. काही प्रश्नांची उत्तरे आपण बघूया, जसे आपल्या राज्यात उत्तर दक्षिण पसरलेल्या पर्वताचे नाव काय. आता नकाशाची ही वरची दिशा उत्तर आणि ही खाली. इथे बघा, पूर्ण महाराष्ट्राच्या या प्राकृतिक नकाशाचे निरीक्षण केले असता आपल्याला हे उत्तर दक्षिण पर्वत दिसत आहे, त्याचे नाव आहे सह्याद्री पर्वत. या पर्वताच्या पश्चिमेकडील जमिनीच्या भागास काय नाव दिले आहे? हा पर्वत आहे, या पर्वताची पश्चिम बाजू ही झाली. हा जो भाग आहे याला को क ण म्हणजे कोकण हा भाग आहे, याला कोकण असे म्हणतात. हा भाग कोणत्या समुद्राशी जोडलेला आहे? तर इथे तुम्हाला दिसेल अरबी समुद्र. सह्याद्री पर्वताच्या पूर्वेकडील भागाला काय म्हणतात? तर हा सह्याद्री पर्वत याची पूर्व बाजू म्हणजे ही, या सर्व भागाला महाराष्ट्र पठार असे म्हणतात. आपल्या राज्यात उत्तरेला असलेल्या पर्वताचे नाव काय? हे बघा, आपला हा राज्य आहे, याची उत्तर दिशा ही आहे आणि उत्तरेला हा सातपुडा पर्वत आहे. अशाच प्रकारे उर्वरित सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आपल्या वहीत या नकाशाचे निरीक्षण करून नोंदवून घ्यायची आहेत. जसे आपल्या राज्यातून पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणाऱ्या नद्या, पूर्वेकडून पश्चिमेकडे, ह्या बघा इथे नद्या सावित्री नदी, वशिष्ठ नदी, काजळी नदी, वाघोठाण नदी. अशा प्रकारे या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आपल्या वहीत नोंदवायची आहेत. वायव्येकडून आग्नेय दिशेकडे वाहणाऱ्या कोणत्याही दोन नद्यांची नावे लिहा. सह्याद्री पर्वतातून उगम पावून अरबी समुद्राला मिळणाऱ्या कोणत्याही दोन नद्यांची नावे लिहा. सह्याद्री पर्वतातून निघालेल्या व पूर्वेकडे पसरलेल्या डोंगररांगा सुद्धा त्यांची नावे लिहा. नकाशातील महत्त्वाची धरणे कोणती? ही धरणे कोणकोणत्या नद्यावर आहेत? सह्याद्री पर्वतातील घाटांची नावे लिहा. अशा प्रकारे तुम्हाला प्रश्नांची उत्तरे आपल्या वहीत नोंदवायची आहेत. माहीत आहे का तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो, मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे तर नागपूर ही उपराजधानी आहे. प्राकृतिक रचनेवरून महाराष्ट्राचे प्रामुख्याने तीन विभाग पडतात: किनारपट्टीचा प्रदेश, पर्वतीय प्रदेश व पठारी प्रदेश. गोदावरी ही महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी आहे. महाराष्ट्राच्या उत्तर भागात सातपुडा पर्वतरांग, या पर्वतरांगामध्ये अस्तंभा हे सर्वात उंच शिखर आहे. सह्याद्री पर्वतास पश्चिम घाट असेही म्हणतात. या पर्वतरांगेतील कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. राज्याच्या पश्चिमेस अरबी समुद्र आहे.
वरील नकाशात आपल्या राज्यातील जास्त, मध्यम व कमी पावसाचे प्रदेश दाखवले आहे. पावसाच्या शेतीवर परिणाम होतो. पुढील पृष्ठावर एक तक्ता दिला आहे, त्यात जास्त, मध्यम व कमी पावसाच्या प्रदेशातील पिके दिली आहेत. नकाशा व तक्त्याच्या आधारे पुढील कृती करा. हा बघा, महाराष्ट्राच्या नकाशा आहे आणि वार्षिक पर्जन्यमान इथे दाखवलेला आहे. सर्वात जास्त पाऊस कोकण आणि पूर्व विदर्भात पडत असतो. मध्यम प्रकारचा पाऊस पश्चिम विदर्भ आणि मध्य महाराष्ट्र याच्यात. आणि हा बघा कमी पावसाचा प्रदेश. पावसाचे प्रदेश मुख्य पिके. आता बघा, जिथे सर्वात जास्त पाऊस पडतो तिथे भाताची शेती केली जाते. मध्यम पाऊस जिथे पडतो तिथे गहू, सोयाबीन, तूर आणि कमी पावसाच्या प्रदेशात ज्वारी, बाजरी आणि मटकी ही पिके घेतली जातात. सांगा पाहू, द्राक्षाचे पीक दर्शवणारे जिल्हे अधोरेखित करा. विद्यार्थी मित्रांनो, नकाशाचा योग्य अभ्यास करून, निरीक्षण करून आपण या प्रश्नांची उत्तरे देऊ शकतो. आता द्राक्षे, इथे बघा द्राक्षे या चिन्हाने दर्शविलेले आहे आणि हे चिन्ह कुठे आहेत हे बघा, नाशिक आहे, सांगली आहे, पुणेचा काही भाग आहे, साताऱ्याचा काही भाग आहे आणि इकडे बघा जळगावचा काही भाग. या भागात द्राक्षाची पिके घेतली जातात. कापसाचे पीक दर्शवणाऱ्या जिल्ह्यांना गोल करा. कापसासाठी कोणता चिन्ह वापरलेलं आहे ते बघूया आपण या चिन्ह यादी सूचीमध्ये. कापूस हे बघा, आता कापसाचं यवतमाळ, वर्धा, अमरावती, नागपूर, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, बीड, जालना, औरंगाबाद एवढ्या जिल्ह्यात कापसाची पिके घेतली जातात. ठाणे जिल्ह्यातील पिकांच्या चिन्हांभोवती गोल करून त्यांची नावे वहीत लिहा. ठाणे जिल्हा बघा हा आहे, इथे हे चिन्ह 1 2 3 4 5 6 प्रकारचे पिके इथे घेतलेली जातात. या चिन्हांना गोल करा आणि सूचीतून हे चिन्ह बघून त्यांची नावे तुम्हाला नोंदवहीत लिहायची आहेत. नारळाचे पीक कोणकोणत्या जिल्ह्यात जास्त आहे ते वहीत नोंदवा. नारळासाठी बघा हा चिन्ह दिलेले आहे आणि संपूर्ण कोकण किनारपट्टी बघा, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात नारळाची पिके सर्वात जास्त प्रमाणात घेतली जातात. संत्र्याचे पीक कोणकोणत्या जिल्ह्यात येते ते शोधा व जिल्हे वेगळ्या रंगाने रंगवा. संत्रा बघा कोणता चिन्ह आहे हे, आणि हे बघा सर्वात जास्त नागपूर, लागून वर्धा, अमरावती आणि अकोलाचा काही भाग, या 4 जिल्ह्यात संत्र्यांची पिके घेतली जातात.
जरा डोके चालवा. आपल्या राज्याचे प्रशासकीय विभाग खाली दिलेले आहेत, त्यांचे निरीक्षण करून राज्याच्या नकाशामध्ये विभाग वेगवेगळ्या रंगाने रंगवा. हे बघा कोकण, यांना ओळखून तुम्हाला इथे ते विभाग वेगवेगळ्या रंगाने रंगवायचे आहेत. भाषा व भाषेच्या बोली. महाराष्ट्र राज्याची निर्मिती 1 मे 1960 रोजी झाली. भारतातील राज्यांची निर्मिती भाषांच्या आधारावर झाली आहे. मराठी ही महाराष्ट्राची राजभाषा आहे. भाषेच्या बाबतीत आपल्या राज्यात साम्य तसेच विविधताही दिसते. वेगवेगळ्या प्रदेशात मराठी भाषेच्या उच्चारांमध्ये बदल जाणवतो. त्यामुळे राज्यात बोलीभाषेच्या बाबतीत विविधता आढळून येते. या विविधतेचे आपण आनंदाने स्वीकार केला पाहिजे. विविध प्रदेश आणि त्यांच्या काही बोली ज्या आहेत त्या आपण बघूया. जसं कोकणमध्ये कोकणी व मालवणी या दोन बोलीभाषा आहेत. विदर्भामध्ये वऱ्हाडी आणि खानदेशमध्ये अहिराणी. गोरमाटी, कोलामी, कोरकू इत्यादी महाराष्ट्रातील आदिवासी जमातीच्या पारंपरिक बोलीभाषा आहेत. सांगा पाहू, आपल्या राज्यात परंपरेनुसार सण उत्सवात विविधता आढळते. दिवाळी, दसरा, ख्रिसमस, ईद इत्यादी सण सर्वजण साजरे करतात. कोकणात नारळी पौर्णिमा, होळी, गणेशोत्सव हे सण प्रामुख्याने साजरे होतात. तर पठारी प्रदेशावर दसरा, दिवाळी, बैलपोळा इत्यादी सण मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. 15 ऑगस्ट व 26 जानेवारी हे दोन राष्ट्रीय सण देशभरात उत्साहात साजरे केले जातात. आपण काय शिकलो विद्यार्थी मित्रांनो? या पाठातून आपण आपल्या राज्याची प्राकृतिक रचना, हवामान, मृदा व पाण्याच्या उपलब्धतेनुसार पिकांमधील विविधता, मराठी राजभाषा व मराठी भाषेच्या बोली, सणोत्सवातील विविधता इत्यादी बाबी आपण शिकलो आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटूया.